दहिवडीच्या राजकारणात अनेक दशकांपासून राजकीय क्षेत्रात महत्त्वाची भूमिका बजावणारे तसेच ग्रामपंचायतच्या काळात उपसरपंच पदापर्यंत गवसणी घालून सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांची तळमळ असायची. त्यांच्या काळात दहिवडीत अनेक विकास कामे करण्यात आली. सर्वसामान्यांच्या अडीअडचणी दूर करण्यात तसेच संकटकाळी धावून जाणारे संकटमोचक म्हणून त्यांची ओळख होती. राजकीय सामाजिक क्षेत्रात त्यांचे जातीने लक्ष असायचे. दहिवडी शहरासह प्रभाग क्रमांक सतराचे भाग्यविधाते म्हणून त्यांच्याकडे पाहिले जात होते. त्याच प्रभागात त्यांच्या स्नुषा सुप्रिया महेंद्र जाधव नगरसेविका आहेत. नगराध्यक्ष सागर पोळ यांच्या पदावरून दूर करण्याचा ठराव मंजूर झाल्याने अनेक जण नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत. गोरेबंधू ठरवतील तोच नगराध्यक्ष दहिवडी नगरपंचायतीत असणार आहे. माजी उपसरपंच कैलासवासी तानाजीराव जाधव यांच्या स्नुषा सुप्रिया जाधव यांना नगराध्यक्षपदाची संधी मिळावी अशी चर्चा दहिवडी शहरात रंगली आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.